त्या चित्रकाराला मी भेटलो असतो तर मी त्याला म्हणालो असतो, तुला भक्ती, तुला ज्ञान, तुला प्रेम आणि करुणेने साकारलेली चित्र बघायची असतील तर इंदोरीच्या नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाच्या प्रगती विद्या मंदिराच्या कोपऱ्यावर उभा राहा. इथून बाहेर पडणारा विद्यार्थी बघ, तुला साक्षात ही चालती बोलती चित्र बघायला मिळतील. अशी सुंदर ही शाळा. मग या शाळेचे शिंदे सर असतील, खांडे सर असतील, आदरणीय माजी राज्यमंत्री बाळा भेगडे असतील, सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, हे सगळं त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं मार्गदर्शन आणि शिक्षकांची खरं तर परीक्षा कसोटी या ठिकाणी लागते आहे. तर शाळा म्हणजे त्रिकोण असतो आणि तो त्रिकोणाचा केंद्रबिंदू म्हणजे विद्यार्थी असतो आणि खालचे दोन पायाचे कोण असतात ते एका बाजूला पालक आणि दुसऱ्या बाजूला शिक्षक असतात. हा त्रिकोण जर व्यवस्थित सांभाळला तर प्रगती विद्या मंदिरासारखी विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपली उंची निर्माण करू शकतात. याचे उदाहरण व्यासपीठावर सुद्धा विवेक दिसतोय, या व्याख्याता म्हणून तो फिरतो आहे. याचा अर्थ सुंदर ही शाळा आहे. शिक्षण म्हणजे जीवनाला सुंदरता आणि कोमलता निर्माण करणारं एक माध्यम आहे आणि ती सुंदरता, ती कोमलता निर्माण करण्याचं काम जे हात करतात त्यांचं नाव शिक्षक असतं. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना आजच्या काळामध्ये आणि वेळेचा विचार करताना, आपल्या वयोगटाचा विचार करताना, परिस्थितीचा विचार करताना, या सगळ्या गोष्टींचा मी जेव्हा जेव्हा विचार करतो तेव्हा एक कविता मला नक्की सांगावी वाटते. ती कविता तुम्ही ऐकली असेल, तुमच्या मोबाईलमध्ये असेल, कदाचित जर नसेल तर तुमच्या लक्षात येईल. त्या ओळी आम्हाला महत्वाच्या वाटतात. त्या ओळीतून कालचं, आजचं आणि उद्याचं भविष्य काय असणार आहे हे नक्की लक्षात येतं. माझ्या सगळ्या युवा विद्यार्थ्यांना, युवकांना आणि येणाऱ्या काळातल्या आदर्श नागरिकांना हे सांगणे महत्वाचे वाटतं आणि त्यासाठी हे स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण समारंभ हाही तितकाच महत्वाचा आहे. त्या कवितेच्या चार ओळी, जो तो असतो स्वतःच दंग, जो तो जगतो स्वतःचे रंग, गोठलेल्या चौघांना कोंडलेले जगणं, त्याच्या जमान्यात कोटी झाली माणसांची मरण आणि माणसांच्या हृदयासारखे कोरडे थाट पडले आभाळ, माणसांच्या हृदयासारखं कोरडे थाट पडले आभाळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ. आमच्या जाणीवा बोधक झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडमारा झाला, आमच्या संवेदना लुप्त झाल्या. मला हे महत्वाचं वाटतं. म्हणून येणाऱ्या या पिढीला सांगायचं असेल तर हे सांगितलं पाहिजे. आम्हाला मुंगीची आणि कबुतराची गोष्ट माहित असते. कबूतर पान कोरतं, पाण्यात टाकतं, त्यावर मुंगी बसते, कडेला येते, कबुतराला मारण्यासाठी पारधी येतो, तेव्हा मुंगी त्या पारध्याच्या पायाला चावा घेते, नेम चुकतो आणि कबूतर वाचतं. इथपर्यंत गोष्ट मी ऐकलेली असते. पण पुढे चित्र आत्ता दिसत आहे.
कारण पुन्हा पुन्हा मुंगी पाण्यात पडते तेव्हा झाडावर बसलेले, तलावाच्या काठावरचा त्या झाडावर बसलेले कबूतर विचार करतो, सारखी सारखी मुंगी पाण्यात पडते, सारखं सारखं तिला किती वेळा वाचवायचं हा विचार ते कबूतर करतं. आणि कबूतर पान तोडत नाही, ते पाण्यामध्ये टाकत नाही, मुंगी पाण्यावर बसत नाही, बाहेर येत नाही आणि वाचत नाही, ती पाण्यात डुबून मरते. तेवढ्यात पारधी येतो, पारधी नेम धरतो. त्यावेळेस त्या पारध्याच्या पायाला चावायला मुंगी जिवंत नसते, पारध्याचा नेम बरोबर बसतो आणि कबुतराच्या छातीत घुसतो, कबूतर पाण्यात पडतं, मरतं. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे, ते झाड मात्र रडत असतं. ते झाड का रडतं? त्याला मुंगी मेल्याचं दुःख नसतं, त्याला कबूतर मेल्याचं दुःख नसतं, ही परंपराची भावनाच मेली याचं त्याला अधिक दुःख असतं, याचं त्याला अधिक दुःख असतं. मला वाटतं आमच्या शाळेमधून समाजाचा विचार करणारी, समाजाचा आणि राष्ट्राचा हा विचार करणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून हे नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ काम करताय आणि याचा अनुभव मी सातत्याने घेतो आहे. संतोष भाऊ जेव्हा जेव्हा मला फोन करतात तेव्हा तेव्हा मग ही शाळा असू द्या, पवनानगरची असू द्या किंवा तळेगावची असू द्या, कोणत्याही शाळेमध्ये मी गेलो की मला काहीतरी नवीन शिकायला मिळतं, हे माझं प्रामाणिक मत आहे. पण आजच्या पिढीकडे पाहिल्यानंतर मगाशी मॅडम म्हणत होत्या आणि सूत्रसंचालन करणारेही सगळे म्हणत होते, आमदार बाळा भेगडे सुद्धा म्हणाले तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर सुंदरता दिसते आहे, पण ही सुंदरता एका विशिष्ट टप्प्यापर्यंतच टिकून राहते. आयुष्यातल्या पुढच्या टप्प्यावर आमच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य जातं कुठं हा प्रश्न मला नेहमी पडतो. तेव्हा मी विद्यार्थ्यांची नावं आता वाचली आहे आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर फिरताना आमचं नाव खुशी असतं, पण चेहऱ्यावर कुठेही खुशी दिसत नाही. आमचं नाव आनंद असतं पण आमच्या आयुष्यात आनंद नाही आणि दुसऱ्याच्या आयुष्यातही आम्ही आनंद देत नाही. काल परवा सातवीचा एक मुलगा मला भेटला, मी त्याला बघितलं आणि मीच विचार करायला लागलो, वारा यावा आणि उडून जावा, इतका अशक्त, इतका वीक, इतका हरकुळा मुलगा. मी त्याला जवळ बोलावलं आणि त्याला विचारलं, आरशात बघतो का? तुम्ही सगळे आरसा वापरता? त्या मुलाला मी विचारलं आरशात किती वेळा बघतो? त्यावेळेस तो म्हणाला, आरशात मी सकाळी चार वेळा, दुपारी दोन वेळा आणि संध्याकाळी चार वेळा, जवळजवळ दहा ते बारा वेळा आरसा बघतो. मी त्याला एकच म्हणालो, आरशात फक्त चेहरा बघू नकोस, आपलं पूर्ण शरीर आणि आपलं चारित्र्य ह्या आरशामध्ये निहाळायचं असतं. त्यावेळेस त्याला पुढच्या टप्प्यावर मी सांगितलं की आता व्यायाम कर, खेळ खेळ. तो म्हणाला, सर आता मी व्यायाम करतोय, मी खेळ सुद्धा खेळतोय. मी त्याला सहज विचारलं कोणते खेळ खेळतो? तो म्हटला कबड्डी खेळतो, क्रिकेट खेळतो, रनिंग करतो. मी त्याला विचारलं किती वेळ खेळतो? तो म्हणाला मोबाईलची बॅटरी संपेपर्यंत खेळतो.
याचा अर्थ आम्ही कुठं काय करावं हा सुद्धा महत्वाचा भाग आहे. क्रीडावरची मैदानातले खेळ आम्ही जर मोबाईलवर खेळत असू तर आमच्या आयुष्यात शारीरिक विकास कधीच होणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि नावाचा विषय म्हणत होतो तोही तितकाच महत्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या विषयावर जेव्हा व्याख्यान देतो तेव्हा मला एकच कळतं, कोणत्याही महापुरुषाचं जेव्हा मी नाव घेतो, त्याच्या पायावर डोकं ठेवतो, नतमस्तक होतो, तेव्हा एकच विचार त्याच्या मुळाशी असतो आणि तो विचार असा असतो, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं. ज्या ज्या मुलांचं कौतुक होतं, ज्या ज्या मुलांना पुरस्कार मिळतात, ज्या ज्या मुलांना पारितोषिक मिळतं, ती सगळी कष्ट घेत असतात, अभ्यास करत असतात, आपल्या गुणांचा कलांचा विकास व्हावा म्हणून हा सगळा अट्टहास आणि म्हणून स्नेहसंमेलन. सुरुवातीला मी राज्याभिषेक सोहळा पाहिला, गणेशाचं स्वागत पाहिलं, त्यानंतर मी ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर अनुभवला, त्यानंतर शेतकऱ्याची व्यथा मला जाणवली. ते सगळं याच मंचावर मी पाहत होतो आणि तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांमध्ये दडलेले गुण हे किती महत्वाचे असतात याची जाणीव मला होत होती. आणि ती जाणीव होत असताना महाराष्ट्रातलं एक उदाहरण जे मी नेहमी सांगतो ते मला आठवत होतं आणि त्याच्याही मुळाशी मला वाटतं या विद्यार्थ्यांना थ्री सी फॉर्म्युला कळला पाहिजे. तीन वेळा सी, पहिला सी म्हणजे कॉम्पिटिशन, दुसरा सी म्हणजे चॅलेंज आणि तिसरा सी म्हणजे चेंज. आज गीता जयंती आहे, हा चेंज परिवर्तन ही संसार का नियम आहे हे सांगणारी गीता आहे, त्या गीतेची जयंती आहे आणि म्हणून आपण तो चेंज आपल्या आयुष्यात कसा करता येईल. जगात अनेक बदल होताना दिसतात, ते आम्हाला स्वीकारावे लागतात आणि जर स्वीकारता येत नसतील तर स्वतः बदल केला पाहिजे, म्हणून चेंज महत्वाचा असतो. एक उदाहरण मी जे सांगतो ते मला वाटतं तुम्ही कदाचित ऐकलं असेल, पण त्यातलं मर्म किती महत्वाचं आहे ती जाणीव होणं ही काळाची गरज आहे. मनश्री नावाची एक मुलगी या महाराष्ट्रात जन्माला आली. ती ज्या ज्या घरात जन्माला आली त्या घरामध्ये तिची आजी, तिची आई आणि तिची मोठी चार वर्षाची बहीण, तीन महिला असलेल्या घरात चौथी मुलगी म्हणून महिला म्हणून जन्माला आली मनश्री. काही महिने निघून गेले आणि मनश्रीपेक्षा मोठी चार वर्षांना असलेली बहीण एक दिवस आईला म्हणत होती, आई शेजारच्या काकूच्या घरात मी जाते तेव्हा काकूचं छोटं बाळ किरकिऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे बघतं, पण आपली मनश्री बघत नाही. आईला माहित होतं मनश्री जन्माला आली ती मुळातच अंध होती आणि अंध असणारी मनश्री तिचं दुःख आईच्या मनात हृदयात होतं, पण पर्याय नव्हता. ती आई तिच्या आजीला मनश्रीच्या म्हणाली, आपल्याला आता दवाखान्यात गेलं पाहिजे. मनश्रीला घेऊन आजी आणि आई दवाखान्यात गेली. डॉक्टरांना सांगितलं, माझ्या मुलीला दिसलं पाहिजे, जग अनुभवता आलं पाहिजे, असं काहीतरी करा, तिचं ऑपरेशन करा. डॉक्टरांनी त्या मुलीच्या ऑपरेशनचा खर्च सांगितला. पोटाला चिमटा घ्यावा आणि पैसे साठवावे असं काम आपले पालक करत असतात, आईवडील करत असतात. तेच त्या मुलीच्या आईनं आजीनं केलं, कुटुंबानं केलं, पैसे जमा केले, डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी त्या मुलीला घेतलं, ऑपरेशन थिएटरमध्ये गेले. बाहेरच्या बाजूला काचेतून आई आणि आजी त्या ऑपरेशन थिएटरमध्ये न्याळत होत्या. काचेतून त्यांना दिसलं कांदा कापावा आणि उघडा ठेवावा तसा डोळा कापला जात होता. आईच्या वेदना असह्य, अगणित, वर्णन करता येणार नाही इतक्या, पण मुलीला जग दिसणार आहे ही जाणीव तिच्या मनात होती. आता सुद्धा एका मुलीच्या आईनं बारावीची ऐश्वर्या तिच्या आईला इथं बोलवलं, तिचा सत्कार केला. मला वाटतं हे प्रासंगिक उदाहरण हे किती महत्वाचं असतं हे आपण लक्षात घेणं ही काळाची गरज आहे. त्या आईच्या त्या वेदना असह्य होत होत्या. डॉक्टर काही तासांनी बाहेर आणि म्हणाले, I am very sorry, मी तुमच्या मुलीला डोळे देऊ शकत नाही, कारण तिला जन्मताच डोळ्यांचा कॅन्सर आहे. आई आणि आजी पुन्हा ओरडल्या, डॉक्टर काही करा पण आमच्या मुलीचे ऑपरेशन करून तिला जग दिसलं पाहिजे, असं काहीतरी करा. डॉक्टरांनी पुन्हा तारीख दिली, पुन्हा दुसरं ऑपरेशन, पुन्हा ऑपरेशनची तारीख, पुन्हा वेळ आणि पुन्हा काच. काचेतून आई बघत होती, कांदा कापावा तसा डोळा कापला जात होता. आईच्या वेदना असह्य होणाऱ्या ती सहन करत होती. काही तासांनी पुन्हा डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, मी तुमच्या मनस्वीला डोळे देऊ शकलो नाही, मी माझे सगळे प्रयत्न केले. त्यावेळेस आईने त्या मुलीला हातात घेतलं आणि आई म्हणाली, माझ्या पोरीला जग दिसणार नाही, पण अवघं जग माझ्या पोरीकडे बघत राहील, असे मी तिला तयार करेन. त्या मुलीला घेऊन आई घरी आली. काही दिवस काही महिने गेले. मोठी मुलगी चार वर्षाची बहीण, ती यायची, दुधाची वाटी घ्यायची आणि ती मनस्रीच्या तोंडाला लावायची आणि मनस्रीला म्हणायची, याला दुधाची चव म्हणतात. आजी यायची, चिमटीभर साखर घ्यायची, मनस्रीच्या ओठावर टाकायची आणि म्हणायची, मनश्री ही साखरेची गोड चव आहे. आई यायची, पाण्याचा पेला घ्यायची, मनस्रीच्या ओठाला लावायची आणि म्हणायची, त्याला पाणी म्हणतात. हे स्पर्श ज्ञान द्यायला सुरुवात केली. आणि एक दिवस आईनं हार्मोनियम आणलं, जे संगीत क्षेत्रात महत्वाचं असतं, ती सुरांची पेटी आणली. त्या पेटीवर या चिमण्या मुलीचे हात ठेवले, हातांची बोटं तुला सांगितलं, त्या कडा तुला दिसणार नाही, ती बटणं तुला दिसणार नाही, पण त्या बटनाला जर आपण बोटाने दाबलं तर त्यातून सूर बाहेर येतात. आईने सांगितलं एकदा प्रेस कर, आणि त्या मनस्रीने आपल्या हातांची बोटं दाबली आणि सूर बाहेर आले. तिला काही कळत नव्हतं. ती आईला म्हणत होती, आई हा काय प्रकार आहे? आणि आई म्हणत होती, याला सूर म्हणतात आणि हे सात असतात. मनश्री म्हटली, कसले सात सूर? आई सांगत होती, सारे गम पदनिसा, तिला काहीच कळत नव्हती, पण ती आई सांगत होती सागर रेती गगन सारे ग, त्याच्यानंतर येतो तो म असतो, तो म म्हणजे मनुष्य असतो आणि तो कसा असतो हे पुढच्या स्वरात असतो. परिसा प म्हणजे पराक्रमी, द म्हणजे धैर्यशील, नी म्हणजे नीती संपन्न आणि सा म्हणजे समर्थशाली. ही सप्तसुरांची सजावट आहे. ज्याच्या आयुष्यात या सप्तसुरांची सजावट येते ना तो आयुष्याला अर्थ प्राप्त करून देतो, यश मिळवतो. त्या मनश्रीला या देशातल्या संगीत क्षेत्रातलं कवी मनातलं सर्वात मोठं यश मिळालं. तिला बालश्री पुरस्कार दोन हजार चारचा राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या हस्ते मिळालेला आहे आणि तो पुरस्कार सोहळा राष्ट्रपती भवनामध्ये सुरू आहे आणि तिचा इतिहास पडद्यावर दाखवला जात होता. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम तो पडद्यावरचा इतिहास बघत होते आणि त्या मुलीच्या या गोष्टी मनामध्ये साठवत होते. ती मुलगी ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी अंध मुलांची शाळा होती, म्हणून सर्वसामान्य मुलांच्या शाळेत ती जायला लागली. आणि एक दिवस शिक्षकांनी शाळेत मुलांना विचारलं, आपल्याला सहलीला जायचं आहे, कोण कोण यायला तयार आहे? काही दिवसापूर्वी सहलीचा एक प्रसंग एका मुलाला मी सहज म्हटलं, अरे बाबा सहल गेलेली आहे, तू का नाही गेला? तो पहिलीचा मुलगा म्हणत होता, सहलीवरून आल्यावर मी पाहिलेली सहल निबंध लिहायला लावतात, त्यापेक्षा ती सहलच नको आणि तो निबंधही नको. आमच्या मुलांची मानसिकता सुद्धा अशी बदलत चालली आहे. आणि त्या अंध असलेल्या मनश्रीच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणत होते सहलीला जायचंय, पुन्हा कुणाला यायचंय, सगळे मुलं हात वर करत होते आणि त्या दिसणाऱ्या डोळस मुलांसोबत अंध असणारी मनश्री सुद्धा हात वर करत होती. शिक्षकांना काही कळे ना, शिक्षक मुलांच्या डोक्यात काय चाललंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर शिक्षकांनी सगळ्या मुलांना खाली बसवलं आणि मनश्रीला वर्गात उभं केलं आणि विचारलं, मनश्री सहल कुठे जाणार आहे हे माहिती आहे का? मनश्री म्हणाली, हो सर, तुम्हीच तर सांगितलंय. आणि तिला विचारलं, सहल कुठे जाणार आहे? ती म्हणाली, रायगड आणि प्रतापगडला सहल जाणार आहे. शिक्षकांनी विचारलं, मग तुला तिथं काय दिसणार आहे? मनश्रीचं उत्तर आहे, सर ज्या प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा पुतळा बाहेर काढला आहे त्या प्रतापगडाच्या मातीला मला स्पर्श करायचा आहे. ज्या रायगडावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला आहे तिथे जाऊन मला राजांना सलाम करायचा आहे, म्हणून मला सहलीला यायचं आहे. आणि त्या बालश्री पुरस्कार विजेत्या मनश्रीला डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम पुरस्कार देत होते. त्यानंतर काही नामांकन झाली, मुलांना पुरस्कार दिले गेले. सगळी मुलं आपल्या आईवडिलांच्या सोबत यायची, पुरस्कार घ्यायची, पुन्हा खुर्ची जाऊन बसायची, अशी सगळे पुरस्कार झाले. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रपती भवनात व्यासपीठावर उठले आणि बाहेर पडणार तेवढ्यात त्यांचं लक्ष अंध असणाऱ्या त्या सभागृहातल्या मनश्रीकडे गेलं. बाहेर जायच्या ऐवजी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम त्या मनश्रीच्या खुर्चीकडे गेले, तिच्या खांद्यावर हात टाकला आणि तिला विचारलं, भविष्यात काय होणार आहे?
आता मी इथं मुलांना जर विचारलं ना भविष्यात काय होणार आहे, नववीचा मुलगा सांगतो दहावीला गेल्यावर सांगेल, दहावीचा मुलगा सांगतो कॉलेजला गेल्यावर सांगेल, फर्स्ट इयरला गेलेला मुलगा सांगतो सेकंड इयरला गेल्यावर सांगतो. सगळं झाल्यावर मी विचारतो मुलांना आता काय करायचंय, तो म्हणतो निकाल लागला की मग सांगतो. निकाल लागल्यावर एखाद्या मुलाला विचारलं की आता काय करणार आहे, तो म्हणतो मित्र काय करतोय बघतो मग सांगतो. याचा अर्थ आम्ही ध्येय निश्चित करत नाही, ही आमची अडचण आहे. हे वय आहे ध्येय निश्चित करण्याचं. त्या मनश्रीला डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम असं म्हणतात, तुला काय म्हणायचं आहे? आणि ती मनश्री सांगते, ज्या क्षेत्रात मी हे पुरस्कार मिळवलाय त्या संगीत क्षेत्रातलं मला शिक्षक बनायचं आहे. हे प्रामाणिक उत्तर आहे. जे आपल्याला जमतं ते आपण आयुष्यात केलं पाहिजे, त्यात लवकर यश मिळतं, हा सिद्धांत आहे. एवढ्यावर अब्दुल कलाम थांबले नाही. एपीजे अब्दुल कलामचा शेवटचा प्रश्न आहे मनश्रीला आज या पुरस्काराच्या निमित्तानं, बालश्रीच्या निमित्तानं दिल्लीत भेटली, भविष्यात पुन्हा कधी भेटशील? आपल्यापैकी कुणी असता तर म्हटलं असता एपीजे अब्दुल कलाम सरांना तळेगावात या मग भेटतो. मनश्रीने दिलेलं उत्तर असं आहे, सर आज बालश्रीच्या निमित्तानं दिल्लीत भेटले, भविष्यात पद्मश्रीच्या निमित्तानं पुन्हा दिल्लीतच भेटेल. हे स्पिरिट आहे, हे चैतन्य आहे, ही प्रेरणा आहे, हे मोटिवेशन आहे, हे आमच्या आयुष्यात गरजेचं असतं. आमच्या मुलांच्या मनामध्ये कोवळ्या वयामध्ये हे बळ भरण्याचं काम हे पुरस्कार, हे बक्षीस, ही पारितोषिक करत असतात. म्हणून शाळेमध्ये स्नेहसंमेलन आणि पारितोषिक सोहळा हा महत्वाचा असतो. पण त्याच्या पुढे जाऊन मला सांगायचं आहे, अलीकडे आपल्याला माणसं सांगतात कुसुमाग्रजांची कविता प्रेम कुणावर करावं, त्या कवितेतला शेवटचा जो भाग आहे, ज्या चार ओळी आहे त्या मला महत्वाच्या वाटतात. म्हणून आपण आई वडिलांवर प्रेम करतो, आपण शाळेवर प्रेम करतो, आपण समाजावर प्रेम करतो, आपण राष्ट्रावर प्रेम करतो. प्रेम ज्याला जसं वाटेल तर ते करत असतो. पण त्यातला शेवटचा भाग जो कुसुमाग्रजांनी सांगितला आहे, प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, पण त्याहून अधिक प्रेम त्यागावर करावं, प्रेम त्यागावर करावं. ही त्यागाची भूमिका ज्यांच्या आयुष्यात येते ती माणसं मोठी होत असतात, त्यांचं आम्ही नाव घेत असतो. म्हणून आपल्याला संमेलनाच्या निमित्तानं काय शिकावं तर हे शिकणं काळाची गरज आहे. पालक इथं नाही आहे, कारण पालकांचा प्रश्न वेगळा आहे. पण काही दिवसापूर्वी एक प्रसंग मला जाणवतो आहे. संध्याकाळची वेळ होती आणि पालक थकून कामावरून घरी आले होते एका मुलाचे वडील, आणि त्या मुलाला काही दिवसापूर्वी टेस्ट झाली होती, म्हणून ते वडील म्हणत होते मार्क किती पडले जरा सांग. ते बिचारे थकून आलेले आणि ते कामातून व्यस्त असल्यामुळे त्यांना पालकांना वेळ मिळत नाही विद्यार्थ्यांचा सगळा उपक्रम बघायचा, मार्कशीट बघायचं, आणि ते मुलाला विचारत होते मार्क किती पडले सांग. त्या मुलाची टेस्ट होती शंभर पैकीची, तो मुलगा सांगत होता हिंदी सदोतीस, इंग्लिश बेचाळीस, ते मार्क ऐकून पालक रागावले आणि म्हणाले, काय बघतोय, याच्यापेक्षा जास्त मार्क मला त्या काळामध्ये माझ्या शाळेत मिळायचे. थोड्या वेळाने पोरगं म्हणतो, बाबा तुमचंच मार्कशीट चुकून सापडलं, त्याच्यावरच वाचत होतो. अलीकडे पालक आणि मुलं ही अशा प्रकारची जर वागत असतील तर भविष्यामध्ये कोणत्या क्षेत्रात आम्ही यश मिळवणार आहोत हा प्रश्न आमच्या पुढे आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आम्हाला या गोष्टींची जाणीव होणं ही काळाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या सोळा वर्षी रायरेश्वरच्या मंदिरात शपथ घेतात. शिवाजी महाराजांचं वय सोळा वर्ष म्हणजे आत्ताचा नववी ते दहावीचा मुलगा. विचार करून बघा, याचा अर्थ यशाला वयाची अट नसते, ही यशाची पहिली व्याख्या. दुसरी गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांची आमच्या लक्षात येते की ज्या वेळेस बाजी पासरकर, तानाजी मालुसरे यांनी शिवाजी महाराजांच्या सोबत रायरेश्वरच्या मंदिरात शपथ घेतली, त्या दिवसापासून आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत यांनी शिवाजी महाराजांना सोडलेलं नाही. आमच्या आयुष्यात आमच्या सोबत कोण असावं आणि कुठपर्यंत असावं हे आम्हाला ठरवता येतं. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे. तिसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचं वय सोळा वर्ष, पण त्यावेळेचे गनिम पाहिले, शत्रू पाहिले, निजामशाही, आदिलशाही, मुघल, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, ही सगळे शत्रू. पण शिवाजी महाराज असं म्हटले नाही, माझं वय कमी आहे, मी एकटा आहे आणि पाच पाच शत्रूंशी कसं लढू. आपलं काम आपण प्रामाणिकपणे, अखंडपणे, सातत्याने केलं की त्यात यश मिळत असतं. हे शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून आपण ज्या क्षेत्रात पुढे जाणार आहोत त्या क्षेत्रात आपण सातत्यानं ते मेहनत, अभ्यास करणं ही काळाची गरज आहे, हे मला महत्वाचं वाटतं. आणि म्हणून आज आपल्याशी संवाद साधत असताना या गोष्टींशी मी मगाशी सौंदर्याचा विचार सांगत होतो. चेहरा सुंदर असणं म्हणजे सौंदर्य नाही. विचार करा, जर माणसाकडे धन असेल, संपत्ती असेल, धन संपत्ती कमी होते, परत मिळवता येईल. जर माणूस आजारी पडला तर डॉक्टरकडे जाऊन पुन्हा इलाज करून बरा होईल, पण माणसाचं आयुष्यात चारित्र्य गेलं तर पुन्हा आयुष्यात चारित्र्य निर्मिती करता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून कॅरेक्टर हे महत्वाचं आहे. तेच आपला महाराष्ट्रातला मित्र त्या अमेरिकेतल्या मित्राला सांगतो, इन your country, तुमच्या देशामध्ये टेलर मेक्स जेंटलमॅन. टेलर ते ठरवतात की जेंटलमॅन कसा बनवायचा, but in our country, in our India, in our Maharashtra, character makes gentleman. चारित्र्यच ती माणसं जेंटलमॅन तयार करत असतात. आणि म्हणून आम्हाला चारित्र्याचा विचार महत्वाचा वाटतो. आणि हा विचार सांगत असताना मला वाटतं अत्यंत महत्वाचा भाग आहे. इथं महेश भाई बसलेले आहे, इथं गोपाळ गुरुजी बसलेले आहे, पलीकडे ज्येष्ठ शिक्षक बसलेले आहे, संतोष भाऊ बसलेले आहे, आदरणीय दामोदरजी शिंदे भाऊ बसलेले आहे. त्या सगळ्यांची वय आमचे नाना सुद्धा मोगळे नाना बसलेले आहे.
याचा अर्थ चेहऱ्यावर सौंदर्य आणण्यासाठी वयाची अट नसते, ही पहिली गोष्ट आहे. म्हणून सौंदर्याचा विचार आयुष्यामध्ये ज्याला ज्याला पुढे जायचंय त्याने एवढा जरी विचार घेतला तरी आपल्या लक्षात येईल. मग सौंदर्य कशाला म्हणायचं याचा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. सौंदर्य रंगावर ठरत नाही, सौंदर्य चेहऱ्यावरच्या चांगुलपणावर ठरत नाही, सौंदर्य हे कशावर ठरतं त्याचा पहिला मला वाटतं व्याख्येचा भाग पाहिला तर माझ्या पद्धतीने निर्माण केलेली ही व्याख्या, सौंदर्याची पहिली व्याख्या, ज्याच्या हातातलं काम सुंदर त्याचा चेहरा कायम सुंदर, ही सौंदर्याची पहिली व्याख्या. दुसरी व्याख्या, जो माणूस निस्वार्थी काम करतो त्याचाच चेहरा सुंदर दिसतो, ही दुसरी व्याख्या. तिसरी व्याख्या, ज्याचं मन स्वच्छ आणि दृष्टी निर्मळ तोच माणूस सुंदर दिसतो. आपल्या आयुष्यामध्ये आपण एवढं जरी काम केलं तरी सुद्धा आपण कोणत्याही ठिकाणी पोहोचू शकतो. हे आपण ध्येय, हे चारित्र्याचं ध्येय, चांगुलपणाचं ध्येय, हे आपल्या आयुष्यातल्या करिअरचं ध्येय हे ठरवण्याचा काळ म्हणजे विद्यार्थी दशा असते. शिक्षक हा विद्यार्थीनिष्ठ असावा, विद्यार्थी हा ज्ञाननिष्ठ असावा, ज्ञान हे समाजनिष्ठ असावं, समाज हा समतानिष्ठ असावा, हा शिक्षणातला खरा हेतू आहे. आणि मला वाटतं त्या दृष्टीनं हे प्रगती विद्या मंदिर आणि नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ काम करत आहे असं मला प्रामाणिकपणे वाटत आहे.